मामाजी आणि आमच्या माजी सरपंच, विद्यमान सरपंच, की खरंच या गावाने इतिहास घडवला, महिला सरपंच बनला. आता तसं म्हणलं तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना महिलांच्या अंडरच काम करण्याची सवय, बरोबर? इंदिरा गांधींचा इतिहास आहे, इंदिरा गांधींचा इतिहास आहे, आदरणीय श्रीमती सोनिया गांधींचा एक या ठिकाणी वारसा आहे, प्रतिभाताईंचा आपल्याला वारसा आहे, देशाच्या पहिल्या राष्ट्रपती त्या होऊन गेल्या. आणि म्हणून या ठिकाणी आता घरगुती गोष्ट काढत नाही, ते आपापला विषय असतो, बरोबर की नाही? परंतु सांगायचा हेतू असा की आपल्या देशामध्ये, आपल्या परंपरेमध्ये, संस्कृतीमध्ये विद्या, सरस्वती, लक्ष्मी या सगळ्याला आपण एक मान सन्मान दिलेला आहे. आणि महिला सरपंच झाल्या तर मला असं वाटतं इतर जे काही गोष्टी होत असतात इतर त्या जरा कमी होतात, ते होतच नाही, बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं ही परंपरा जर गावाने या ठिकाणी पुढे चालू ठेवली तर आज मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या काळात तर सरकार आपले येईलच. सरकार आल्यानंतर तुमचा कार्यकर्ता म्हणून मी महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून त्या सरकारमध्ये काही ना काही काम करेलच. पण एवढं नक्की सांगतो, महिला सरपंच पदाची परंपरा पुढे चालू ठेवली तर दर वर्षाला आप्पा या गावाला पन्नास लाख देतो. चला मान्य तुला का होमन तुझ्या तू बघतोय तुझ्याकडे लक्ष माझं. आणि म्हणून या सगळ्यांनी निम्म सरपंच असतो ना गावात, काय ते पूर्वी गावात मी विदर्भात पूर्वी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असा आप्पा असताना मी दौरे करायचो आणि माणसं यायची, हे मिस्टर सरपंच म्हणजे म्हणजे अहो ह्यांच्या पत्नी सरपंच म्हणून मिस्टर सरपंच. तसंही काय वाईट नाही, तुमच्या गावात मिस्टर सरपंच होऊ शकतात भविष्यात, त्यांना ज्यांना व्हायचंय. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही आज सगळेजण मोठ्या संख्येने जमला. संतगावला खरं फार वेळ देण्याच्या भूमिकेतनं अरुणराव आम्ही आलो होतो, कारण बऱ्याच दिवसांनी इथे येण्याची संधी मिळाली, योग मिळाला. पण आंधळीला सुद्धा जवळजवळ दोन अडीच तास आज निवांत आम्ही त्या गावामध्ये काढले. तिथल्या लोकांना समाधान, आनंद वाटलं. पुन्हा एकदा गावातल्या सगळ्या विकास कामांबाबतीत निश्चितपणे मी आणि महेंद्रप्पा जातीने लक्ष घालू. संतगाव हे नेहमीच साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलं गाव आहे. महेंद्रप्पांनी उल्लेख केला की पलूस तालुका साहेबांना नेहमी लीड देत गेला आणि त्या लीड देणाऱ्या गावांमध्ये पहिली जी गाव आहे त्या संतगाव. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगू की संतगावचा कुठलाही माणूस माझ्याकडे, महेंद्रप्पांकडे कधी आला तर तो रिकाम्या हाताने परत जाणार. आणि म्हणून आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज तुम्हाला मनापासून पुन्हा एकदा सदिच्छा शुभेच्छा देतो आणि माझी मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.